नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज अंबरनाथमध्ये आलेलो आहे आणि अंबरनाथमध्ये प्रचार जो आहे तो शेवटच्या टप्प्यामध्ये आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये असलेल्या प्रचारामध्ये मी एकोणीस नंबरचा जो पॅनल आहे आणि त्या एकोणीस नंबर पॅनलमध्ये अ आणि ब असे दोन वॉर्ड आहेत. तिथून ब मधून जे एक मला उमेदवार सापडले ते समोर आहेत, त्यांचं नाव निखिल सुनील चौधरी आहे. बरं, निखिल सुनील चौधरी, सुनील चौधरीचं नाव जे आहे या शहराला बऱ्यापैकी माहिती आहे, जिल्ह्यात देखील माहिती आहे, जिल्ह्याच्या बाहेर देखील माहिती आहे. निखिल सोबत आपण थोडंसं आज चर्चा करूया, कारण ह्या नगरपालिकेच्या प्रचाराला शेवटचे दोन दिवस शिल्लक आहेत आणि हे जे दिसतंय ना माझ्या मागे, ही सभेची तयारी सुरू आहे. सभा इथे प्रताप सरनाईक यांचे जे चिरंजीव आहेत ते येतील आणि कल्याण लोकसभेचे जे खासदार आहेत श्रीकांत शिंदे ते या सभेला बोलायला येणार आहे. तू राजकारणात म्हणजे जसं का आता मी तुझ्या पप्पांची आयडेंटिटी सगळ्यांना माहिती आहे, बेसिकली आता तुझा जो प्रचार चालू आहे काही दिवसापासून मी पण बघत असतो, तुझ्याबद्दल नेहमी ऐकतोय, वाचतोय नेहमी, मी बाहेर जरी असतो, हे निवडणुकीत तुला यायचं असं कारण काय आणि म्हणजे मला थोडंसं सांगशील का? आणि प्रचार आता तुझा कसा चालू आहे, कारण तुझं वय खूपच कमी आहे, थोडंसं जरा मला सांग जरा.
Sir, actually doctor Shrikant Shinde साहेब त्यांच्याकडनं प्रेरणा घेऊन मी पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये लढण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मला वाटतं यापूर्वी मी साहेबांबरोबर, साहेब जेव्हा पहिल्यांदा खासदार झाले तेव्हापासून मी खासदार साहेबांबरोबर फिरत होतो, त्यांची काम करण्याची पद्धत बघत होतो.
हम्म. हम्म.
तर मला कुठेतरी त्यांच्याकडनं प्रेरणा भेटली की साहेबांबरोबर काम करण्याची मला जर संधी भेटली तर मी अनेक कामं करण्याचा प्रयत्न करीन अंबरनाथमध्ये युवकांसाठी किंवा मेडिकल सर्व्हिसेससाठी किंवा ज्येष्ठांसाठी. तर तसं करण्याची इच्छा होती माझी आणि यावेळेस मी खासदार साहेबांशी बोललो आणि साहेबांनी मला सांगितलं की आगे बढो.
श्रीकांत शिंदे यांच्यापासून त्यांच्या का त्यांची कामाची पद्धत आहे, त्यांच्या पद्धतीपासून प्रभावित होऊन निखिल राजकारणात आले. पण मला तुझे वडील तर पाच वर्ष या शहराचे नगराध्यक्ष राहिलेले, तुला कॉप म्हणूनही जाता आलं असतं, मग तू निवडणूक निवडणुकीच्या रिंगणात का म्हणून उभा राहिला?
येस.
असं जसं असं बऱ्याचदा बोललं जातं की वडील वडिलांपासून ते राजकारणाचा बॅकअप असतो, मग मग तुला तशी संधी मिळाली असती, पण तू थेट रिंगणात उभा राहिलेला आहे, काय कारण आहे?
सर, कसं आहे की कॉप घेणं माझ्यासाठी सोपं पण होतं, अवघड पण होतं. सोपं असं की माझ्या वडिलांनी सांगितलं असतं तर मी कॉप झालो असतो, आणि अवघड असं की माझ्या मनाला वाटलं की आपण घेऊन हे कोणाचं तरी हक्क मारण्याचं काम करू का, म्हणून मी तो कॉपची संधी मी घेतलेली नाही.
हम्म. हम्म. ओके.
आणि निवडणूक डायरेक्ट लढण्याचा असा माझा माझं म्हणणं होतं की जे आपली ताकद आहे किंवा मी लोकांपर्यंत पोचलोय की नाही, म्हणजे मी स्वतः ॲज अ इंडिपेंडंट, तर ते माझं इमेज क्रिएट होऊ शकतं का किंवा मी लोकांपर्यंत लोक मला एक्सेप्ट करतील का, ते आपल्याला बघण्याची खूप गरज आहे, म्हणून मी डायरेक्ट निवडणुकीसाठी आलो.
हम्म. हम्म. बघा, त्याला संधी असताना देखील त्यांनी ह्या निवडणुकीच्या रिंगणात, म्हणजे ही डायरेक्ट थेट निवडणुकीच्या रिंगणात उभा राहायचं धाडस त्यांनी केलेलं आहे. आता तो माझ्याशी बोलतोय, त्याचा चेहरा मी ऑब्झर्व करतोय, तो बिनधास्तपणे बोलतोय, याचा अर्थ त्याला पूर्णपणे खात्री आहे की ही निवडणूक निवडणुकीमध्ये आता हे सगळं याचं असतं की तुम्ही प्रचार कसा करतात. मी त्याच्याकडे येतो परत. तुम्ही प्रचारला जे उतरलेले आहेत, आता शेवटचे दोन दिवस उरलेले, काय मुद्दे घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाता? जसा मी आता या हल्ल्याच्या पाड्यात उभा आहे, ओके, आता तुमच्या एरियातले जे या एकोणीस नंबर पॅनलमध्ये जे एरियात स्टेशन परिसर आहे, खेर सेक्शन आहे, साई सेक्शन आहे, हल्ल्याचा पाडा, भीमनगर आहे, दत्तकुटीर आहे, हा मोठा भाग आहे आणि स्टेशनच्या जवळ आहे, म्हणजे सतत वर्दळीमध्ये असणारा हा भाग आहे.
बरोबर. बरोबर, करेक्ट.
इथे विकास व्हावा म्हणून जसं तुमच्या वडिलांनी इथं काम केलेलं आहे ते सगळ्यांना माहिती, तुम्ही बोलले, पण तुम्ही काय करणार आहात?
साहेब कसं आहे, आता माझा जो प्रभाग आहे तो पहिले ते तेहतीस नंबर वॉर्ड होता, आता दोन प्रभाग मिळून एक प्रभाग झालेला.
ओके ओके.
तर पहिले लोकसंख्या ती होती तीन हजार आणि आता झाली आठ हजार.
हम्म
तर आणि आमचं स्टेशन जवळ असलेला प्रभाग असल्यामुळे पूर्ण हंड्रेड पर्सेंट इथली कामं ना झालेली आहेत.
हम्म ओके.
अंबरनाथमध्ये पाण्याचा विषय एक खूप चर्चेत आहे, तर पाण्याचा विषय चर्चेत असल्यामुळे आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना, खासदार साहेबांना आणि डॉक्टर बालाजी किनीकर साहेबांना यांना आमच्या युवा सेनेकडनं आम्ही विनंती पण केली होती बऱ्याचशा लोकांनी, आणि साहेबांनी एका मिनिटात त्या विषयाला मार्गी लावलं आणि साहेबांनी दोनशे दहा कोटीचा निधी अंबरनाथसाठी उपलब्ध करून दिला, पाणी पाणी योजना करी.
ओके. हम्म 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 पाणी योजना आणली आहे. ओके.
तर त्यामुळे कोणालाही पाण्याचा प्रॉब्लेम होणार नाही मला असं वाटतं वर्षभरामध्ये, आणि साहेबांनी एकदम तातडीने काम करायला सांगितलं.
हम्म हम्म
आता छोटी छोटी कामं जी आमच्या इथे प्रभागात राहिलेली आहेत ती म्हणजे कुठेतरी ब पूर्वी केलेली कामं, आता पा पाच वर्ष तर प्रशासकीय राजवट होती म्हणून आमचं काय तिथे जास्त तसं काय प्रभाव किंवा काम दिसत नव्हतं, तर ते जे छोटी छोटी कामं जे नगरपालिकेकडनं झालेली नाही ती कामं परत आपण करण्याचा प्रयत्न करू.
हम्म. तर हे झालं खासदारांनी खासदारांनी प्रश्न सोडवलेत, पाण्याची योजना वगैरे दिली, एम एम आर डी चा फंड दिला. तुम्ही नवीन तरुण चेहरा आहे, तुमच्या डोक्यात काहीतरी विजन असेल ना? कारण बघा आता मी अंबरनाथमध्ये बघा जर फिरतोय, जसं तुम्हालाही बघितलेले, त्या काळातल्या निवडणुका आणि आत्ताच्या निवडणुकीचा प्रचार ह्याच्या दोघांमध्ये फरक आहे.
बरोबर, फरक आहे फरक आहे.
तुम्ही कसं काय लोकांपर्यंत अप्रोच होतात आणि आता लोकांना तुम्ही काय सांगताय किंवा माझ्याकडून तुम्ही मी तु- तुम्हाला काय देणार आहे ते काय सांगताय तुम्ही?
सर, आता कसं आहे की रोड्स आहे ना हंड्रेड पर्सेंट आपले झालेले आहेत अंबरनाथमध्ये, तर रोड हा विषय आम्ही घेऊ शकत नाही.
हां. हं. हं.
आता आम्ही ॲज अ यूथ, आम्ही यूथला पुढे कसं काय काय कामं करता येतील त्याच्यासाठी आम्ही बघतोय की करिअर गायडन्स असतील किंवा करिअरमध्ये जॉब लावून देण्याचे प्रयत्न करू आम्ही.
ओके. हं.
त्यानंतर आपण मेडिकल सर्व्हिसेस काय प्रोव्हाइड करू शकतो, जसं आपला दवाखाना होता तर तसं कुठे आपण सर्व्हिसेस प्रोव्हाइड करू शकतो का.
हं. हं.
त्यानंतर आपण मी एक प्रकल्प राबवला होता की ऑक्सी अंबरनाथ असं प्रकल्प राबवला होता, तर ते पूर्ण स्ट्रीट म्हणजे कोरोनामध्ये आम्ही भरपूर काम केलेलं आहे. तर कोरोनामध्ये ऑक्सिजनची कमतरता सर्व सर्वांना भासत होती, तर आम्ही ऑक्सिजन क्रिएटिंग प्लांट्स आपण आणले होते आणि आपण घरोघरी आपण ते प्लांट्स वाटले होते.
हं. बरोबर. हं.
तर आता मला ते स्ट्रीट्स बनवायचे आहेत, म्हणजे पूर्ण प्रभागामध्ये ना सगळीकडे आपल्याला ऑक्सिजन क्रिएटिंग स्ट्रीट बनवायचे.
हं. माझा माझा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय निखिलने तुम्हाला सांगितलं. तुम्हाला माहिती असेल की पर्यावरणावर आम्ही लोक काम करतो, मग ती उल्हास नदी असेल, मग झाडांचा विषय, बाकी वृक्षारोपण असेल, ते प्रचंड प्रमाणात आम्ही ताकद लावून काम करतो. पण निखिल पण आता मला जोडीदार भेटलेला आहे, त्यांनी खूप पॉझिटिव्हली हे सगळ्या गोष्टी सांगितल्या. मला एक सांग, तुला तुझ्या बाबांचा वारसा आहे, अ, निक- सुनील चौधरी बऱ्यापैकी आम्ही त्यांना त्यांच्या, अ, मी असेल, संतोष शिंदे असतील, आम्ही बऱ्यापैकी त्यांच्या बातम्या कव्हर केलेल्या आहेत. ह्या गावाला जी ओळख प्राप्त झाली आहे ती बऱ्याच गोष्टीमुळे झालेली आहे. तुझ्या वडिलांनी केलेलं एक असं एक काम मला सांग की जे तुझ्या सतत डोक्यात असतं, की बाबांनी असं केलेलं आहे आणि मग मी असं करणार.
सर, कसं आहे की अंबरनाथमध्ये सर्वात मोठा झेंडा जो आहे तो लावण्याचं काम सुनीलजी चौधरींनी केलं.
हो. ओके.
तर तो म्हणजे पेट्रिऑटिझम काय असतं ते माझ्या वडिलांनी लोकांना पण दाखवून दिलं आणि मला पण त्याच्यामध्ये एकदम जागृत केलं.
हम्म.
तर ते जे काम आहे ना ते एकदम माझ्या हार्ट टचिंग आहे. म्हणजे म- कुठलंही रिलिजन नाही, काही नाही, त्याच्यामध्ये एक फ्रीडम आहे. तर ते एक सगळ्यात मोठं काम अंबरनाथला आहे की बाबा आपल्याकडे एक मोठा सगळ्यात झेंडा आहे आणि त्या झेंड्याला बघून सगळे रिलिजन्स आहेत ते एकत्र होतात असं मला वाटतं.
हम्म. ही खरी गोष्ट आहे की ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा, सगळ्यात उंच राष्ट्रध्वज जो फडकला आहे तो सुनील हे जे आपले चौधरी साहेब आहेत त्यांच्यामुळे फडकलेला आहे. आणि त्याच्यामागे दीक्षित, अ, साहेब जे आहेत, संतोष शिंदे देखील आहेत, ते फाउंडेशन आहे, अ, खूप मोठं त्यांनी वर्क केलेलं आहे आणि ती खरी या शहराला ओळख आहे.
राकेश.
कारण ऑर्डनन्स फॅक्टरी, ऑर्डनन्सबद्दल तुम्हाला माहिती आहे की ऑर्डनन्स फॅक्टरी आणि इथलं हे सगळं अटॅचमेंट, कामगारांचे अटॅचमेंट, आता खूप मोठं असं इथे त्यांचं ते. आणि मला एक आता शेवटचा एक, अ, विषय मला तुमच्याशी बोलायचा आहे. मी तरुण विद-, उमेदवार आहे त्यांच्याशी बोलणार आहे, म्हणून मी निखिल, अ, चौधरीला निवडलेलं आहे. तुम्ही एम बी ए झालेले आहेत. तुम्ही मागाशी सांगितले की डॉक्टर, अ, श्रीकांत शिंदे यांच्या कामापासून तुम्ही सगळं, अ, प्रभावित होऊन तुम्ही उतरले, तुम्ही युवा सेनेचे पदाधिकारी आहेत. पण आता या सिच्युएशनमध्ये दोन शिवसेना झालेल्या आहेत, राष्ट्रवादी दोन झालेल्या आहेत, असं सगळं पेच प्रसंग निर्माण झालेला आहे. मग, अ, तुम्हाला असं कसं म्हणजे बॅटिंग कशी करताय तुम्ही आता? म्हणजे आता शेवटचे दोन दिवस राहिले, कसं चाललंय?
साहेब, आमचा जो पक्ष आहे, करेक्ट करेक्ट साहेब, आमचा जो पक्ष आहे धनुष्यबाण आम्ही घेऊन फिरतोय सगळ्यांकडे.
म्हणजे प्रामाणिकपणे सांगा. हम्म.
हा धनुष्यबाण रामाचा बाण आहे आणि आमचे राम शिंदे साहेब आहेत.
हम्म. हम्म.
त्यांनी महाराष्ट्रामध्ये साठ जागा विधानसभेच्या सहजपणे निवडून आणल्या.
हम्म.
तर हे अं अंबरनाथ जो आहे तो शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे आणि त्यांची कामच इथे सगळं बोलतं.
हम्म.
आमचे तर गुरु आहेत शिंदे साहेब.
हम्म.
तर शिंदे साहेबांचा एकही व्यक्ती इथे तिथे जात नाही.
हम्म.
तो शिवसेना, शिंदे साहेबांची शिवसेना, शिवसेना, शिवसेना असंच चालतो. म्हणून आम्हाला तसं फारसं काय जास्त आम्हाला करायची गरज नाही आहे. पण आम्ही आमचा प्रचार डोर टू डोर करत आहोत.
हम्म.
आम्ही लोकांची भेटत आहोत, लोकांची प्रतिक्रिया ऐकत आहोत, त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हम्म. या पॅनलच्या समस्या काय आहेत? ह्या ज्या एकोणीस नंबरच्या प्रॉब्लेम, हा इथे काय काय प्रॉब्लेम?
एकोणीस नंबर एकोणीस नंबर कसं आहे, थोडंसं हाईटवर प्रभाग आहे, म्हणजे चढण आहे इथे.
हम्म. हम्म.
तर टेकडी असल्यामुळे इथे थोडासा पाण्याचा पुढे मागे प्रॉब्लेम होत असतो, तर ते आपण त्याच्यावर तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
हम्म. ओके. निखिल चौधरी, आता उमेदवारांचा वेळ फार महत्त्वाचा असतो. इथे जिथे मी या ग्राउंडला उभा आहे, हल्याचा पाडा, या ठिकाणी आता थोड्या वेळात सभा होणार आहे आणि यांचा वेळ महत्त्वाचा असतो. मी त्यांना दोन तीन कॉल केले, त्याच्यानंतर ते मला उपलब्ध झाले. त्यांच्या बाबांशी देखील कॉल करून संपर्क साधला आणि घाईत ही सगळी मुलाखत म्हणजे चर्चा ही सुरू झालेली. निखिल, तुझे जे वडील आहेत सुनील चौधरी, ह्या शहराला एक प्लॅटफॉर्मवर त्यांनी आणलं, पण त्याच्या त्याच्या संदर्भात तू जो जेव्हा तरुण युवांशी चर्चा करतो तर तुला असं कधी काही कानावर होतं की काय इथं काय अजून कमतरता आहे? कारण आत्ता मागच्या याच्यात नवी मुंबई, डोंबिवली आणि आमचं कल्याण, कल्याण नंतर आता तुमचा नंबर लागतो की जे सगळ्यात सुंदर असं नाट्यगृह बनवलं त्यांनी, हे सगळ्यांचं ड्रीम होतं. तर असं पुढं तू काय करणार आहेस की बाबा आता तुमचं जनरेशन आहे, हे तुमच्या डोक्यात काय असं आहे का? तुम्ही आता शहरातून येता येता पण मी काहीतरी बघत होतो त्या झेंड्याच्या जवळ अजून काहीतरी काम चालू आहे, तर असं तुझं काहीतरी असं विजन आहे का की मला या गावासाठी आता हे द्यायचंय?
हो, बरोबर सर. साहित्य उद्यान, मधु मंगेश कर्णिक साहित्य उद्यान, त्याचं काम रिडेव्हलपमेंटचं काम चालू आहे. पहिले त्यांनी साहेबांनी बनवलं होतं, आता रिडेव्हलपमेंट करू.
हम्म.
आता ज्याप्रमाणे माझ्या वडिलांनी सांस्कृतिक शहर करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याचप्रमाणे मी सुद्धा दहा वर्षापासून रोटरी असेल किंवा रोट्रॅक्ट असेल या माध्यमातून मी सगळे सांस्कृतिक कार्यक्रम करत राहतो. तर ह्यापुढे सुद्धा माझ्या वडिलांचा वारसा घेऊन नाही, तर मी आशीर्वाद घेऊन पुढे जाऊन माझी कामं जी काय सांस्कृतिक करतो मी, जसं फिल्म फेस्टिवल झाला किंवा अंबरनाथ आयडल झालं किंवा the show time करून आम्ही एक इंटरव्ह्यू सेशनचा एक कार्यक्रम करत असतो.
हम्म.
हे कार्यक्रम आम्ही अजून मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न करू आणि युवकांना त्याच्यामध्ये जोडण्याचा प्रयत्न करू.
हम्म. गुड. मित्रांनो, मी ज्या ज्यावेळेस अंबरनाथमध्ये एंट्री केली, त्या मोठा जो ध्वज आहे राष्ट्रध्वज, त्याच्या जवळ एक काम चालू होतं. तिथे ओपन लायब्ररीचं काम चालू होणार आणि ती ओपन लायब्ररी पूर्णपणे चोवीस तास उघडी असणार आहे. हे सगळं हे सगळं ह्या अंबरनाथमध्ये घडतंय. बघा, खरं म्हणजे मी ज्या भागातून येतो कल्याणमध्ये, तिथं ते ऐतिहासिक ऐतिहासिक शहर आहे. त्या भागात काय काय व्हायला पाहिजे ते तिथं काय होत नाही. पण अंबरनाथ बघा, आता डोंबिवलीचं पण नाव नाहीये. अंबरनाथमध्ये असे वेगवेगळे प्रयोग हे केले जात आहेत. जसं आत्ता जस्ट मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ही संकल्पना, या सगळ्या गोष्टी, हे सगळं विजन हे मला असं वाटतंय की सुनील चौधरी याच्या डोक्यातून येते. मी बऱ्याचदा त्यांना बोलूनही दाखवलेलं आहे की तुमच्या डोक्यातून हे कसं काय येतं. असो, माझ्या शुभेच्छा तुला. आणि पुढचा उमेदवार जो असेल आपला तो वेगळ्या पक्षाचा असेल, असाच तरुण असेल आणि या शहरासाठी, या गावासाठी त्याच्या डोक्यामध्ये काय विजन आहे ते आपण जाणून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.